नमस्कार. परिकथा. सन एकोणीसशे अडुसष्ट, स्थळ मुंबई. छोटा मिलिंद धावत आला आणि हलकीशी ढुशी देत आजोबांच्या कुशीत शिरला. आजोबा, गोष्ट. बरं, आज कुठली गोष्ट सांगू? आज परीची. रोज रात्री आजोबांकडून गोष्ट ऐकत झोपणे हा मिलिंदचा शिरस्ता. विषय कुठलाही, पण आठवड्यातून एकदा तरी परिकथेचा नंबर लागेच लागे. परिकथा असली की मिलिंदाचा आजोबांना प्रश्नही ठरलेला असे, आजोबा मला कधी भेटेल खरी खुरी परी? आणि आजोबा उत्तरत, योग्य वेळ आली की सगळं मिळतं. परिकथांची गोडी मला तेव्हाच लागली आणि ती अजूनही टिकून आहे. मस्त असतात सगळ्या परिकथा. मुख्य म्हणजे त्यांचा शेवट हा गोड असतो. राजकुमार आणि राजकन्या यांचा विवाह होतोच होतो. सुखांत असलेल्या गोष्टी मला बालपणी आवडायच्याच आणि अजूनही आवडतात. कोणाला नाही आवडणार हो? एक जमान्यातले हिंदी सिनेमाही परिकथाच असत की. नायक आणि नायिका यातील एक कोणतरी धनवान, उचे खानदानवाले अशी आणि दुसरी व्यक्ती गरीब वगैरे. पण सिनेमाच्या शेवटी दोघांचं मिलन हे ठरलेलं. मला आवडणारे हॉलिवूड चित्रपटही प्रणयरम्य असतील तर जास्त आवडतात. या विषयावर मी लिहिलेले दोन्ही लघुलेख म्हणजे प्रिटी वुमन आणि नॉटिंग हिल हे आहेत. हा खचितच योगायोग नाही. ते लिहिले गेले ते या परिकथेच्या आवडीमुळेच. एखादी सिंड्रेला असते, तिला राजकुमार मिळतो. एखादी राजकन्या शिळा होऊन पडलेली असते, तिला नवजीवन मिळतं. एखादा राजकुमार बेडूक झालेला असतो, राजकन्येने चुंबन घेताच तो पुन्हा राजबिंडा राजकुमार होतो. आणि हे फक्त परिकथेत घडतं आणि मला खूप आवडतं. जगण्याची आशा दाखवतं, उमेद वाढवतं आणि हुरूप देतं. सन दोन हजार अठ्ठावीस, ठाणे. नमोत्रीच्या शाळेत आज फॅन्सी ड्रेस स्पर्धा होती. मिजोबा प्रेक्षकात बसलेला होता. चिमुकली नमोत्री परी बनून स्टेजवर आली. गुलाबी रंगाचा झिरझिरीत पायघोळ झगा, मागे तसल्याच कापडाचे दोन पंख, गाली गुलाबी लाली आणि डोईवर केसात चांदण्या आणि टियारा, आणि हो, हातात जादूची चमचमती छडी. नमोत्री नव्हे, साक्षात परीच आली समोर. मिजोबा आपलं वय काळ विसरून जागीच उभा राहिला आणि जणू छोटा मिलिंद होऊन जोर जोरात टाळ्या वाजवत सुटला. मग भानावर आल्यावर डोळे पुसत हळूच स्वतःशीच पुटपुटला, आजोबा आज दिसली मला खरी खुरी परी. मिजो, असाच एक परिकथा दिवस दोन हजार चोवीस. आजचा बोनस. परिकथा म्हटलं की लगेच एक गाणं आठवलं, परीचा उल्लेख असलेलं, किंबहुना परिकथेचा उल्लेख असलेलं. आपल्या सुंदर भावपूर्ण आवाजात गीत सादर करून सुप्रिया आपल्याला परिकथेतच घेऊन जाते. ऐका तर, परिकथेतील राजकुमारा स्वप्नी माझ्या येशील का. नमस्कार.